नमस्कार, Vaishnavi's Food kattaमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत. तर आज आपण कोल्हापूर प्रसिद्ध मसाला टोस्टची रेसिपी बघतोय. ही रेसिपी एकदम झटपट बनते आणि बनवायची पद्धत देखील सोपी आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी एक कप बेसन घेतलंय. बेसन आधी स्वच्छ चाळून घेतलेलं आहे. यामध्ये एक चमचा जिरं टाकत आहे, अर्धा चमचा ओवा टाकत आहे. इथे मी आलं, लसूण आणि हिरवी मिरची यांची पेस्ट करून घेतले. एक चमचा पेस्ट टाकूया. आलं, लसूण आणि हिरव्या मिरचीच्या पेस्टमुळं टोस्टला खूप छान चव येते. पाव चमचा हळद आणि एक चमचा तिखट मसाला टाकत आहे. इथे मी कोल्हापुरी तिखट मसाला वापरला आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही साधं कोणताही तिखट मसाला वापरला तरी चालेल. चवीनुसार मीठ टाकूया. भरपूर अशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकूया. आता यामध्ये पाणी घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. थोडं थोडं पाणी घालून मी इथं व्यवस्थित सगळं मिक्स करून घेतलंय. पिठाची कन्सिस्टन्सी बघू शकता, जास्त पातळ पीठ ठेवायचं नाहीये. तर हे पिठाचं बॅटर आपलं तयार आहे. दोन ते तीन मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊया. तर मसाला टोस्ट बनवण्यासाठी पेटीपावचा वापर करतात. माझ्याकडं पेटीपाव अवेलेबल नव्हता, सो मी ब्रेडचा वापर केलाय. इथे मी सहा ब्रेडचे स्लायसेस घेतले आहेत, ते आता कट करून घेऊया. तुम्ही बघू शकता अशा पद्धतीनं ब्रेड मध्यभागी कट करून घ्यायचे आहेत. अशाच पद्धतीनं उरलेले स्लायसेस देखील कट करून घेऊया. आता आपण जे बेसनचं बॅटर करून ठेवलं होतं ते ब्रेड्सना लावून घेऊया. अशा पद्धतीनं हे बॅटर ब्रेडला पूर्ण बाजूनी लावून घ्यायचं आहे. तर इथे बघू शकता ब्रेडला सर्व बाजूंनी बॅटर छान असं लावून घेतलेलं आहे. पॅनमध्ये तेल गरम करायला घेऊया. तेल गरम झालं की त्यामध्ये टोस्ट तळून घ्यायचे आहेत. तर इथे तेल गरम झालेलं आहे, त्यामध्ये मसाला टोस्ट तळून घेऊया. टोस्ट मीडियम हीटवरती तळून घ्यायचे आहेत.
साधारणतः दोन ते तीन मिनिटं झाले की टोस्ट परतून घ्यायचा. दोन्ही बाजूनी टोस्ट व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीनं टोस्ट सर्व बाजूनी व्यवस्थित तळून घेतला आहे. आता बाकीचे उरलेले टोस्ट देखील अशाच पद्धतीनं तळून घेऊया. तर तयार आहेत क्रिस्पी असे मसाला टोस्ट. आता सोबत खाण्यासाठी हिरवी मिरची तळून घेऊया. तर मिरची तळतेवेळी गॅस बंद ठेवायचा, जेणेकरून मिरची तेलामध्ये फुटणार नाही. तर तयार आहेत मस्त आणि क्रिस्पी असे मसाला टोस्ट. चहासोबत रेसिपी नक्की ट्राय करा. अशाच प्रकारच्या नवनवीन रेसिपींसाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा.